कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
इलेक्शनचं भवितव्य कळायला लागलेलं आहे. मग आता जर ह्या सगळ्या योजना ह्या जनतेसाठी आहेत तर जनता आणि मतदार कोणाबरोबर राहतील हे त्यांना एक कळलेलं आहे.
नारायण राणेंनी आज भेट घेतली मुख्यमंत्र्यांची. कोकणातला, विशेषतः तळ कोकणातला वाद पक्षांतर्गत मिटवण्याचा प्रयत्न केला जातो.
नाही, वाद कुठे?
भाजपाचे नेते Nilesh Rane आणि
नाही, वाद कसा कधी होतो? समोरच्याने बोलल्यानंतर आपण जर बोललो तर वाद होतो. समोरचे बोलल्यानंतर आम्ही जर बोलतच नसू तर तो वाद कसला?
उद्धव ठाकरे.
सामंत साहेब, सामंत साहेब, सामंत साहेब, सामंत साहेब, या वादासंदर्भात एक होतं की मध्यंतरी Nilesh Rane यांनी एक भूमिका व्यक्त केली होती किंवा सोशल मीडियावर एक त्यांचा संदेश आला होता की रत्नागिरीत एका हॉटेलात जी बैठक आयोजित करण्यात आली होती काही तिकडच्या नामवंत व्यक्तींची, ती उधळण्यात आली. ती तिकडच्या विषयांवर चर्चा करण्यासंदर्भात होती, नथिंग पॉलिटिकल, पण ती उधळली गेली.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये निलेश हे भाजपाचे कोकणातले नेते आहेत, म्हणून मी सांगितलं की त्याला जर मी प्रतिउत्तर दिलं असतं तर तो वाद. हे जर मला मवी आजच्या लोकांनी कुठेतरी आव्हान दिलं असतं किंवा जर काय केलं असतं त्याच्यावर मी माझं वक्तव्य केलं असतं. शेवटी आम्हाला महायुती टिकवायची आहे. महायुती टिकवत असताना निलेश राणेंचा काही गैरसमज झाला असेल तर तो मी दूर करू शकतो ना. पण आपण जे म्हटलं की आम्ही रत्नागिरीकर या संस्थेमध्ये नामांकित लोक होती, तर त्याची मी पोलिसांकडनं जी माहिती काढली त्याच्यामध्ये एक जी व्यक्ती होती ती काही दिवसापूर्वी सहा सात महिन्यापूर्वी फ्रॉड झाला म्हणून अनेकांना फसवला म्हणून रत्नागिरीच्या बाहेर होती. दुसरी जी व्यक्ती होती ती ज्या पक्षामध्ये मी असतो त्याच्या विरोधातली व्यक्ती होती. आणि असं रत्नागिरीकर कोणी जमलेले नव्हते. रत्नागिरीकरांचा माझ्यावर पूर्णतः विश्वास आहे आणि असला आवाज बिवाज बंद करण्याचं धोरण माझे कार्यकर्ते पण घेणार नाही. याच्यामध्ये जी काही घटना घडली ही आपण स्वतः माहिती जर घेतली तर बरं होईल. आणि त्याच्यातनं निलेशजींचा काही गैरसमज झाला असेल तर ते अलायन्समधले आहेत, तो मी दूर करेन. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की वाद असण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून सुरुवातीपासून सांगितलं, वाद कधी होतो? समोरच्यानं एखादं वक्तव्य केल्यानंतर मी जर त्याला प्रत्युत्तर दिलं असतं तर तो वाद झाला असता. मी मुभा दिलेली आहे समोरच्याला बोलायला, मी कुठं काय बोलतो, मी काहीच बोलत नाही.
उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे गटाचे त्यांनी आरोप केलेला आहे गोडसेंनी की जे भुमरेची प्रॉपर्टी होती दोन हजार चौदा आणि दोन हजार दोन कोटी वाढली दोन हजार दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांची बायकोची आणि त्यांची पत्नीच्या भुमरेंच्या पत्नी
कोणाची?
संदीपान भुमरे जे माजी मंत्री आहेत, आपले खासदार आहेत, त्यांची आणि पत्नीची जी मालमत्ता आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि या पाच कोटींची प्रॉपर्टी नेमकी कुठून आली? त्यांनी वाईन शॉप वरती सुद्धा भुमरेंच्या बोट ठेवलेला आहे.
असं कोणी म्हटलं?
उद्धव ठाकरे.
नाही, उद्धव ठाकरे गटाचे दत्ता दत्ता गोडसे
दत्ता कोण? दत्ता गोर्डे
कोण आहे?
जो
उपजिल्हा प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांनी थेट तसा आरोप केला आहे.
नाही नाही, हे आता त्यांनी भुमरेंवर बोललं तर मी त्याच्यावर बोलायचं म्हणजे ते डायरेक्ट नॅशनल लीडर होतील ना.
सर, लव जिहाद वाला कायदा जो युपीमध्ये
सामंत साहब, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए,
मराठी संपू द्या.
Sir, love.